नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. एक नातू असतो आणि नातवाला पुंगी पाहिजे असते, ती मला पुंगी द्या, मला पुंगी द्या म्हणून ते हट्ट करतो आणि आजोबा हतबल होतात. आता याला पुंगी द्यायची कशी? तर पुंगी नसते आणि कशाची पुंगी करायची? मग तिथे एक गाजर असतं आणि मग त्या गाजराची पुंगी करू आणि आजोबा त्याला गाजराची पुंगी करून देतात. आता आजोबाला नक्की माहीत असतं की ही गाजराची पुंगी आहे, ही पुंगी काही वाजणार नाही, पण वाजवल्यासारखं करू, नातू तेवढाच नादी लागेल. आणि मग आजोबा ती पुंगी करतात आणि ते वाजवून दाखवतात, वाजल्यासारखं करतात, पण किती प्रयत्न केला ती पुंगी वाजत नाही. आणि आजोबाला तर माहितीच होतं ही पुंगी वाजणारच नाही, पण नातवाला सुद्धा लक्षात येतं की किती प्रयत्न केला ती पुंगी वाजतच नाही. मग ही गाजराची पुंगी आहे, मग गाजर तर आहे, पुंगी तर वाजत नाही, मग खाऊन टाकू. आणि मग नातू आणि आजोबा ते गाजर खाऊन टाकतात. मराठीमध्ये म्हणच एक आहे की गाजराची केली पुंगी, वाजली तर वाजली, नाही तर खाऊन टाकली. तर ह्या म्हणीला साजेसं, ह्या रूपक कथेला साजेसं मराठ्याला आरक्षण गेल्या वर्षी सरकारने दिलं. ह्या आरक्षणाची मागणी मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे पाटील यांची पण नव्हती आणि मराठा आरक्षणासंदर्भात जे काही लढे झाले त्या लढ्यामधून सुद्धा ही मागणी कधीच पुढे आलेली नव्हती. म्हणजे मागणी न करता सरकारने आरक्षण दिलं गेलं. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची शपथ घेऊन मी आरक्षण तुम्हाला देतोच अशा पद्धतीचं म्हणजे मराठ्यांना महाराष्ट्राला शब्द दिला होता आणि तो शब्द अशा ह्या अर्थानं त्यांनी पूर्ण केला आणि मराठ्यांना हातामध्ये गाजराची पुंगीच दिली. आता ते विषय घ्यायचं कारण असं की परवाच ह्या आरक्षण जी कायदा झाला, SEBC कायदा झाला, त्या कायद्याची सुनावणी खंडपीठामध्ये झाली. ह्या कायदा झाल्याबरोबर ह्या कायद्याच्या विरोधामध्ये खंडपीठामध्ये अनेक याचिका जाऊन पडल्या. म्हणजे आक्षेप घेणाऱ्या याचिका होत्या, तशा त्यांचं समर्थन करणाऱ्या याचिका होत्या. याचिका पडल्याच्या नंतर वर्षभर याच्यावर काही कामकाज झालं नाही, कारण ते आपली भारतीय न्याय प्रक्रिया आहे. एक वर्षभर त्याच्यावर काही कामकाज झालं नाही. नंतर सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आले की जे काही मराठा आरक्षणाबाबत जे काही याचिका आहेत त्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा, निपटारा करावा, अशा पद्धतीने निर्देश आल्यामुळं आता खंडपीठामध्ये त्याच्यावर तातडीनं सुनावण्या सुरू झाल्या. आता आठवड्यातले दर शनिवारी जे काही कामकाजाव्यतिरिक्त जे काही वेळ असेल त्याच्यामध्ये एक न्यायपीठ याच्यावर चर्चा करेल, सुनावणी घेईल, युक्तिवाद ऐकून घेईल. नरेंद्र घुगे आणि त्यांचे दोन सहकारी न्यायाधीश हे न्यायपीठ हे कामकाज पार पाडणार आहे. त्रिसदस्यीय न्यायपीठ हे मराठा आरक्षणासंदर्भात जी काही याचिका आहे त्याच्यावर संयुक्तरित्या सुनावणी घेईल. आता तुम्हाला काय वाटतं, SBCचं जे काही आरक्षण दिलं गेलेलं आहे ते आरक्षण टिकेल का?
तर तुम्ही भारतीय जनता पार्टीचे लोक असतील किंवा महायुतीचे लोक असतील, हे सांगतील की आरक्षण टिकेल, कारण देवेंद्र फडणवीस यांचं सरकार गेल्या वेळेस, मागच्या वेळेस जी वेळेस होतं त्यांनी असंच आरक्षण दिलं गेलं होतं आणि ते आरक्षण दिलं गेल्यानंतर त्यांनी ते हायकोर्टामध्ये टिकून दाखवलं होतं. म्हणजे त्यांनी टिकून दाखवलं होतं आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार आल्यानंतर ते आरक्षण टिकू शकलं नाही, कारण उद्धव ठाकरे सरकारनं त्याच्यावर काहीच केलं नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये जे काही युक्तिवाद प्रभावीपणे करायला पाहिजे होता, बाजू मांडायला पाहिजे, त्या करण्यात आलेल्या नाहीत आणि त्याच्यामुळे आरक्षण गेलं. पण जे काही घटनातज्ञ आहेत, त्यानंतर जे काही कायद्याचे अभ्यासक आहेत किंवा जे मराठा आरक्षण संबंधित जे काही अभ्यासक आहेत, त्यांचं सर्वांचं असं मत आहे की 50% पुढे गेल्यानंतर आरक्षण टिकत नाही. जरी टिकलं तरी ते अपवादात पण टिकतं आणि काही चिटिंग करून म्हणजे न्यायव्यवस्थेमधल्या काही त्रुटी याचा फायदा घेऊन जर आरक्षण टिकून ठेवणार असाल तर ते चुकीचं आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काही आंदोलन उभा केलं तर त्या आंदोलनामध्ये एकच मागणी होती की मराठ्याला आरक्षण द्यायचं ते OBC प्रवर्गातून दिलं जावं, असं विशेष प्रवर्ग तयार करून असं आरक्षण दिलं गेलं जाऊ नये आणि 50%च्या आत ते आरक्षण दिलं जावं. यांची मागणी झाल्यानंतर जी काही मराठ्यामध्ये ह्या आंदोलनाची इतकी तीव्रता होती आणि इतका संतोष होता की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला व्यापक प्रमाणात समर्थन मिळालं, प्रचंड प्रमाणात त्यांना पाठिंबा मिळाला आणि ही आंदोलनाची धार अतिशय तीव्र झाली आणि सरकारवर त्याचा दबाव म्हणजे भयानक प्रचंड दबाव तयार झाला आणि त्याच्यातनं SBCच आरक्षण देण्यात आलं. म्हणजे आम्हाला आंदोलनं कशी हाताळायची याचं ज्ञान आहे किंवा ते आमच्याकडे कौशल्य आहे असं अमित शहा म्हणले होते आणि त्या पद्धतीनं आंदोलन हाताळण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी असेल किंवा सत्ताधारी पक्ष जे आहेत त्यांनी तो केलेला आहे. म्हणजे SBCचं आरक्षण असेल किंवा अनेक प्रकारचे वेगवेगळे EWचं आरक्षण असेल, त्याच्यानंतर जे काही कुणबी नोंदी सापडल्या त्याचं काही आरक्षण असेल, अशा पद्धतीनं एक कन्फ्युजन म्हणजे संभ्रम तयार व्हावा आणि आंदोलनाची धार कमी व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न सरकारकडून करून गेलेला म्हणजे केला. SEBC प्रवर्गातून दिलेलं जे आरक्षण आहे ते जर सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही तर पुढं काय करायचं? कारण शिंदे समितीनं च्या माध्यमातून जे काही कुणबी नोंदी सापडल्या आणि अनेक कुटुंबांचे कुणबी प्रवर्गात समावेश झाला आणि समावेश झाल्यानंतर सुद्धा काही तथाकथित समाजसेवक असतील, काही मराठा आरक्षणाचे विरोधक असतील, त्यांनी अशा भाषा केल्या की आम्ही कोर्टात जाऊ, आम्ही त्याला चॅलेंज करू आणि अशा पद्धतीने म्हणजे आणि मराठ्यांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे हे सर्वांचं एकमत आहे.
म्हणजे सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व पक्षातील सर्वांना मान्य आहे की मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेला आहे आणि शिक्षणामध्ये, नोकऱ्यामध्ये मराठा समाजाचं प्रमाण घटते आहे, टक्केवारी घटते आहे, टक्का घडतो आहे, हे सर्वांना मान्य आहे. आणि मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे हे सर्वांना मान्य आहे. आणि इतकं सारं मान्य असताना मराठ्यांना आरक्षण द्यायचं कसं हा मोठा प्रश्न असणार आहे. SEBCतून दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही, कारण ही गाजराची पुंगी आहे. ती फार तर आम्ही वाजवतो आम्ही वाजवतो म्हणून काही वेळ काढू शकेल, पण ती अंतिम तर ती टिकणारच नाही, हे सर्वांचं मत आहे. आणि OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यात येऊ नये म्हणून सुद्धा एक पॅरलल समांतर लढा उभा करण्याचं काम काही लोक करतील. म्हणजे मराठा आणि OBC किंवा इतर समाज अशा पद्धतीचा संघर्ष महाराष्ट्रामध्ये पुढं उभा राहील. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा जो लढा आहे म्हणजे 29 तारखे ऑगस्टपर्यंत जर मराठा आरक्षणामध्ये ज्या काही मागण्या आहेत तुम्ही जर मंजूर केल्या नाहीत तर मी मोठं आंदोलन उभा करेल, अशा पद्धतीने जो इशारा दिलेला आहे तो इशाराही असा म्हणजे सॉफ्टली घेऊन जमणार नाही. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांचा जर इतिहास, आंदोलनाचा इतिहास जर पाहिला तर याच्यापेक्षा म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा ते मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करू शकतील आणि त्याच्यामुळं अनेक समाजामध्ये संघर्ष उभा राहील आणि सलोखा सुद्धा बिघडू शकतो. तर सरकारने वेळीच याच्यावर गाजराची पुंगी न करता राजकीय इच्छाशक्ती दाखवून एखादी रिस्क घेऊन हे आरक्षण दिलं गेलं पाहिजे किंवा हा प्रश्न हाताळला गेला पाहिजे. आंदोलन हाताळण्यापेक्षा हा प्रश्न हाताळणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.